नमस्कार, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपला मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, बाप्पा त्यांच्या जागी विराजमान झालेत आणि पूजेची काही तयारी राहिली होती ती पण केलेली आहे आणि आता आम्ही पूजेला सुरुवात करतोय. मी तर थोडं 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 मध्ये तुम्हाला दाखवत जाईन आणि आपण आता पूजेला सुरुवात करायचं आहे. आणि या सर्वांना गणेशोत्सवाच्या, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि एवढंच, चला पूजा सुरू करूया आता. हे बघा बाप्पा आणि दीदी सगळी मला पूजेचं काय लागेल नाही लागेल ते सगळं देत जाणार आहे साहित्य.
दैवत आमचा विनायका.
ना पूजा वगैरे झाली, तुम्ही बघितलं, एक तास गेला पूजेला, पूजा झाली. आता नैवेद्य दाखवायची आणि आरती करून घ्यायची. आणि आरती झाल्यानंतर आहे ना आपण आज चाललोय भेलसईला. भेलसई खेड तालुक्यामध्ये आहे. मित्राकडे जायचं. त्याच्यानंतर माझी आत्या आहे, म्हणजे मानलेली आत्या आहे, रजू आत्या आम्ही तिला म्हणतो. तर बघूया तिच्याही घरी जाऊ आणि त्यांच्याकडचे गणपती बाप्पा बघून आपण दर्शन घेऊन यायचं आहे आज. तर आता आपण आरती करूया, नैवेद्य दाखवून आरती करायची आहे, त्यानंतर आपण निघायचं आहे.
काय टाकलेलं आहे त्याच्यात आणि बनवलेला आहे तो पंचामृत.
दरवर्षीप्रमाणे राखी बांधली आहे बाप्पाला.
काय बोलायचं?
माझा ऐका.
हा.
पाण्यापासून द्या असा यायला.
हा?
पाण्यापासून द्या नाही तर टीव्हीला.
प्रसाद हवी, आधी आरती करायची मग प्रसाद.
नाही, ते पाहिजे. ते सरबत म्हणतो.
सरबत नाही, ते तीर्थ आहे.
म्हणूनच ते वाचवलं.
पाण्या.
तर मंडळी बाप्पाची पूजा झाली, आरती झाली, नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला बोललो आरती का आहे, आरती केली आणि जेवून आता निघालो आहे. मित्र बोलला होता की फोन करतो म्हणून, फोन काय त्याने केलाच नाही. 2 वाजल्यापासून त्याला फोन करतो, फोन नाही. फोन आत्ता आला आणि गाडी येते आपल्या लोटे स्टॉपवरून नसून Excel company आहे ना MIDCमध्ये, तिकडून आहे. त्यामुळे आता मी निघालो आहे. आता बघूया 5 1 3:10ला सुटते आणि आता त्या 2:55 झालेत. ते आता बघूया गाडी आपल्याला कशी मिळते. प्रायव्हेट पण तो बोलला आहे, बघूया भेटते का. आता पटकन धावतोय, धावत धावत मग भेटतो मी तुम्हाला. तर मंडळी समोर बघताय ना, ही आहे Excel company. याच इथेच हा स्टॉप आहे, या स्टॉपला मी थांबलो आणि ती बस गेली ती जाणार चिपळूणला, म्हणजे आंबडस मार्गे येते ती, या साईडनी येते, ती जाते पिरलोट्याकडे या साईडला. ती आता इकडून येते की नाही, आली आहे की नाही माहीत नाही. थोडा वेळ वाट बघणार मी, नाही तर आपण परत घरी जायचं आहे. आता बघूया वाट. माझ्यासोबत एक माझा भाऊ पण भेटला आहे नवीन, ओळख झाली आत्ताच. <laughs> बघतोय आता वाट गाडीची. तर म्हणजे मी भेलसाईला उतरलो स्टॉपवर आणि आपले मित्र बघा काय अवतार झाला जागरणामुळे. <laughs> गणपतीचं जागरण. कुठे घर?
तिकडे आहे त्याला.
अरे यार स्टॉपवर आलं तरी तुझा फोन नाही म्हणजे काय.
अवतार अरे जागरण रात्रभर 2 दिवस.
कुठलं ते याला? अच्छा, हे पण तू बनवलं घरी तुम्ही? आणि बासरी कोणी बनवली?
ही बासरी बनवली भाच्याने, ही अंगठीचा लुक अंगठी.
दादाने, भाच्याने. ओके, अच्छा, सगळं घरी केलं का नंतर?
इथे डोळ्यांचं पापणे, मोराचं पीस, कृष्ण मोर आहे.
मस्त आहे काम केलंय. अच्छा, पापण्या लावल्या आहेत.
हे धोत्राचं याला हिले पायाला चंदन साखळी, डायमंड घागरीला
हां हां हां, मस्त वाटतंय. हे पण तूच केलं वाटतं. हां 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 हां,
घागरीचा लुक इथे
वा वा वा,
आणि याच्यावरती हे ठेवलं आहे.
मस्त वाटतं पण.
याला ऋषीसाठी हे करायचंय ना ते.
हे ही काळी मिरी आहे ना? अरे काळी मिरी नाही,
हा, काळी मिरी नाही.
बरं केलंय मस्त. ही हळद पण लावली आहे.
हळद लावलेले आहे.
अच्छा,
परिवर्तनाकडे घेतलेली.
काय काय?
परिवर्तन असतात ना इकडे, त्यांच्याकडे
हां हां हां, अच्छा, बरं.
हळद 35 किलो घेतलेले.
35 किलो. मग ते किती निघेल?
आता काय आता जास्त नाही, रोज 200-250 किलो निघते.
निघते ना, जास्त निघते ना पण? अच्छा अच्छा अच्छा. तर मंडळी, मित्र आहे ना आपला Prashant, त्याची ही आई आहे. नमस्कार हा. तुम्ही चॅनल आपल्या यूट्यूब चॅनलवर दिसणार, सगळी लोकं बघणार तुम्हाला. <laughs> तुझ्या काकी, नमस्कार.
बाकी. हम्म.
काय नाही, आम्ही ते बागेत याला म्हटलं जरा फिरूया ना, आलोय तर. कधीपासून यायचं आमचं ठरतंय. कारली लागलेत की नाही? कधी लागतात ते?
पाऊस लागली असती, पण ते पाऊस आहे ना, त्याच्यामुळे काहीच हो झालं नाही यावर्षी.
हां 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 हां. हीच ना कारल्यांचे हे वेल, एकच दिसलं. हे बघा, हे बघा,
तेरा कुणाला घातला कॅमेरा.
हा हा.
हळद भरपूर मात्र लावले,
भरपूर लावला.
मस्त वाटतं ते बघायला.
बचत गटात.
अजून पुढे आहे?
हो हो, खालपर्यंत आमची सगळी जागा.
अरे
इकडे आमच्या कायांची काकांची इथून इथून तिकडे कुंपणापासून तिकडे तिकडे केलेले अशी दोघून हे केलेले आहे.
इकडे का? इकडे पलीकडं कुंपणापासून तिकडे काका. हां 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 हां. पळस नाही, हे काय? साया, साया ना,
काय सायाची
पान
साया साया.
रोपं लावलेली आहेत.
हां हो
काय रे? हल्दीचं पान पाहिजे त्यामध्ये टाकायला.
हां, चालेल. हो, चहामध्ये मम्मी टाकते ना, मिळाली तर पाणी.
ते याचा
हल्दीची.
त्यामध्ये टाका, हुरडे करा.
होय,
पावसाचं किशोर.
गवतीच्या.
गवती चहा पण छान. 46 लावलेले?
हो, आणि नंतर ना खराब झाले पावसाच्या टायमाला.
अरे कशामुळे ते पण?
ते द्यायला भेटलं नाही. हा, पाणी भरपूर ना, त्यामुळे पाणी खाल्लेले चव नाही त्यांना.
हां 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 हां. पण ते लागलेलं एक पण नाही ना, फळ तयार झालंय ते कधी नाही येत.
आता नाही सध्या हे पावसाळ्याच्या सीझनचे नाही.
हां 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 हां
हे असं शावर होतं भिंगरीवालं, बसून आंघोळ करायचं ते.
हां हां हां. मग गोल फिरत असेल.
हे चांगलं हे केलं होतं असं.
हे काय कढीपत्ता होतोय होतोय.
तसे कढीपत्त्याची झाडं आहेत, भरपूर कढीपत्त्याची झाडं आहेत आमच्याकडे.
हां, नारळ पण मध्येच लावले. हो, ही सुपारी. हा, हे बघ, हे आत्ता ही पळस होते, हे आपले साया पळस का आठवतं मला.
सायांचे छोटे छोटे हे रोपं लावलेली आहेत.
छोटी छोटी रोपं ही ना सायाची. पाऊस जोरात आलाय.
हम्म.
ती रोपं हो हे रुजतात ना, कधी लावतात ही?
हम्म. ते आता एवढी झाली की जाऊन शेताच्या बांधावर लावून टाकतो.
हा, चल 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 चल, भिजायला झालं. पाऊस आला जोरात. भिजू नका भिजू नका. <laughs> कौलं लावून छान केलंय पण हे. हे असं कौलं लावून तिकडे मस्त वाटतंय.
लाल कलर मारतो ना.
हा कलर काव लावायची काव.
हम्म.
हे पण मस्त आहे. पण हे भातात टाकायची पात येते त्यातली तीच आहे ना?
उडी करता
हो.
तेच म्हटलं.
बासमती भात.
कढीपत्ता घरचा, इथे वास येतोय मस्त.
बासमती राईस
आणि ही आळूची, ही हळद आणि ते
वास. हम्म. हम्म.
आळू
आळू
तो अळू म्हणजे तेरा बनवणारा पण पातळ त्याची, आणि ही वडीची पानं,
तो आता 13 वाजता.
उशीसाठी बनवणार होतो.
डबल दोन दोन प्रकारचे. हे मुकुट ना, आणि हे भस्म लावलेलं हे म्हणजे हे भस्मच आहे ना सगळं?
हम्म. भस्म लावून सगळं भस्मच.
अच्छा, हे भस्म लावलेलं आहे हे मंडळी, ह्याच्या वरती म्हणजे फोटोच्या वरती बनवलं आहे Prashantच्या दादाने.
घरी ताईने घरी.
तुझ्या ताईने?
हां, मुंबईला वाशी.
ताई कुठे असते? अच्छा, खूपच मस्त बनवलं रे तोरण. तुमचं गावचं देऊळ?
हम्म. ही पूजेला जी जंगम चालतात लिंगायत.
वा, तुम्हीच ना येता पूजेला?
लिंगायत फक्त.
इकडे ही पालखी आपली.
डेकोरेशन आर्ट जंगम.
एक मिनिट एक मिनिट, ही पालखी फिरत असेल ना?
ही एक वर्ष फिरते, एक वर्ष दुसरी फिरते.
वा, अच्छा दोन आहेत.
हम्म.
आणि काय बोलला, 8 जंगम?
हे डेकोरेशन
हां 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 हां,
अगदी करतात सगळ्या मंदिरात.
सगळं.
आम्ही राहायचो पहिले या मंदिरात.
वा, तुम्ही? अच्छा,
हे जागा इथे ही बघ शूटिंग.
ते मेन तेच माहिती असेल तरच तर सांगू शकतो नाही हो, बरोबर.
इथं आत जायला नाही देत लोकांना, फक्त या मंदिराची पूजा देतात.
अच्छा, मग जे पालखीसोबत फिरतात देव ते त्यातलेच मुकुट असतील ना मग?
हा शंभू म्हणजे तिकडे. हां, नाही, ते ह्या कपाटात असत मूर्त्या.
अच्छा, ते तिकडे, मग हे इथंच कायम.
हे कायमचे इथले. ह्या मंदिर इथं सभेला असतं.
अच्छा, काय आहे देवांचं नाव सांग ना.
रघुवीर मंदिर आहे, रघुवीराचं, श्रीरामाचं मंदिर.
पण पण हे किती 4 मुकुट आहेत, मग नावं असतील त्याला ना?
राम, लक्ष्मण, भरत आणि सीता असे.
हां, अच्छा. आणि हे हे इकडे हे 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 शंकराचं.
हे सगळे बाकीचे मूर्ती आहेत, गणपती आहेत. ते शंकराची मूर्ती आहे. ती मूर्ती हे करतात, साईडला कड्या आहे ना, ते आता मध्ये इथे झाडं वाढतात.
हां हां हां
दसऱ्यात तू येशीलच कार्यक्रमाला, तेव्हा समजेल.
हां हां हां. अच्छा, खूप छान.
हे भस्म लावलंय.
दादानी भारी केलं रे, भस्म लावून मस्त करता, छान वाटतं. मग दादाच पूजा करत असेल ना इथं?
दादा आता चुलत्यांची माझे.
खूपच मस्त.
ते ते आता हार आणले मी, पोळ्या आणले मगाशी बोललो मी शंभू.
म्हणजे मुंबईतनं आणली काय? हां हां हां, मस्त वाटतंय. तर मंडळी Prashant आहे ना, Prashantचे हे सख्खे काका आहेत. काका नमस्कार. त्यानंतर ही आहे ताई, म्हणजे Prashantची चुलत बहीण ना तुझी. ताई नमस्कार.
नमस्कार.
त्यानंतर इकडे काकी, काकींना आपण मगाशी तुझ्या बागेमध्ये भेटलो ना, बागेमध्ये भेटलो काकी. आणि इकडे आहे शुभम, काळोखात तो दिसत नाहीये.
कसं येऊ?
थांब, हाय शुभम, तू काय करतो सध्या? पहिला मास्क काढ.
नाही, सॉरी.
<laughs> तुझं सध्या काय चालू आहे?
नाही, माझं सध्या 12वी सायन्स करतोय मी.
ओके, मग इकडे आता तू खेडेगाव असून नेटवर्क वगैरे कसं काय? ऑनलाईन असतील क्लासेस चालू?
नेटवर्कचा ह्या गावात म्हणजे भरपूर प्रॉब्लेम होतोय. सध्या ऑनलाईन लेक्चर चालू आहेत पण भेटत नाहीये नेटवर्क तिथे.
हां,
आता सध्या मे महिन्यात तिथे ऑनलाईन चालू होते शाळेत, पण जातोय तिथे नेटवर्क एक्सप्रेस येतोय सारखा, 4G तर कंटिन्यू
मास्क काढ ना.
म्हणजे प्रॉब्लेम्स आहेतच.
राहत नाहीये. प्रॉब्लेम आहे त्यात, उन्हात राहून ते पण असं होतं, म्हणजे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे सध्या इकडे.
हो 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 हो. अच्छा, म्हणजे स्टडी पण राहतोयच तसाच.
राहतोय तसंच.
अच्छा, तर मंडळी आत्ताच बघितलं तुम्ही, शुभम इथे राहतो भेलसईमध्ये आणि इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ऑनलाईन क्लासेस त्यांचे असतात, ते काय अटेंड करता येत नाहीत.
हे मंदिर
मग अशांनी ऑनलाईन स्टडी कसा करायचा हा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि मगाशी आपण गेलो होतो ते हे ह्यांचं मंदिर, इथे गौराई पण बसते आणि इकडे आहे Prashant चं घर जे आपण बघितलं.
घराची.
आता जायचं आहे माझ्या आत्याकडे, रजू आत्याकडे. तर मंडळी हे बघताय गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि हे बघा त्याच्याच बरोबर पलीकडून रोड गेला आहे, तिकडूनच आलो आम्ही. आणि आता आत्ताचं घर मी शोधत शोधत आलो आहे आणि I think हेच घर असावं, कारण खूप वर्षाने मी आलो. हे बघा हे घर आहे, आपण बघूया. ह्या मागच्या दारानं आलो आहे. हां बरोबर आलो काका, बरोबर आलो. चला आम्ही येतो, पुढून येतो. <laughs> फायनल पोचलो. अरे शोधत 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 आलोय. नाही सिरियसली मला लक्षात नाही आलं रे पाऊस असल्यामुळे. रजत असं बोललं की ती म्हणेल अरे कोण आलं शेडलीतनं. मीच. कशी आहेस?
मग म्हणजे तुला कसं काय तुला घर समजला?
तुझं घर समजणार नाही, आत्याचा घर समजलं नाही मग काय?
अरे हा बरोबर. मग रजू सांगितलं ह्याला समजलं नसं.
आम्ही इकडे जाऊन आलो, पुढे पिंपळाशी जाऊन आलो.
त्याला
याला काय, याला अंकिता बोलला असतं की यानं सांगवलं नसतं.
मला इकडचं तुझं आडनाव पण आठवेन, आता तुझं नाव काय आठवेल?
हा,
मग मी फक्त रजू आत्ते करे, तर ह्यांना कोणाला कळत नव्हतं.
मग कोणला कोणला विचारला?
आम्ही जाऊन आलो.
नाही मी त्याला बोललो मंदिर आहे, मंदिराच्या बोललो बरोबर इकडे एक घर आहे.
हा हं,
पण मग नंतर क्लिक झालं, लास्ट टाइम बा आलेलो तेव्हा म्हटलं इकडची पडवी किचन आहे इथं, बरोबर हेच घर बोललो, मग आलो.
हं,
तर मंडळी ही आहे माझी आत्या रजू आत्ते आणि तिकडे आहेत काका.
होय. हा, ते फोटो फोटो.
नमस्कार काका. चल आता बाप्पाचं दर्शन घेऊया.
हा, मी
कुठे आहे? अरे वा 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 वा, छान छान छान.
मी नको, नंतर ये.
नाही नाही, ये सांग, ओळख तूच करून दे, कोण आहेत तुझी माणसं.
हा, ह्या हे माझे दीर, ह्या माझे जाऊबाई.
हां नमस्कार, कुठे असता तुम्ही?
खेडला.
अच्छा अच्छा. तर मंडळी इकडून आम्ही आलोय, आत्याकडनं जाऊन आलो. आणि शुभम आहे ना, त्याला नेटवर्कसाठी हे बघा, हा समोर उभा आहे तो शुभम आहे आणि तो नेटवर्क शोधत आलाय. तो इथे उभा असतो, इथं त्याला नेटवर्क मिळतं, त्यामुळे तो इथं नेटवर्कमध्ये काहीतरी त्याचं चाललंय मोबाईलवर का. मला म्हणाला चल कुठे नेटवर्क आहे तर दाखवतो. सो इथे दाखव. आणि पाऊस आलाय भरपूर, त्यामुळे जरा थोडा वेळ त्याचा मोबाईलवर काम केलं की लगेच आता जाऊ आम्ही, संध्याकाळ पण झाले. तर मंडळी हा आहे Prashant चा दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुझा व्यवसाय काय?
माझं हे भटजी धंदा.
भटजी.
पुरोहित.
आपण तुझं नाव सांग.
शिवप्रसाद शिवप्रसाद नारायण जंगम.
अच्छा अच्छा अच्छा. मग आज आज सकाळपासून तू त्याच ह्याच्यामध्ये आहे ना, पूजा वगैरे, बिझी शेड्यूल आहे दादाचं.
हां, होय.
तर मंडळी आहे ना, ह्या घरात जे काय मला म्हणजे मेन जो पॉईंट आवडला ना इथला, ह्या घरातला, तो तुम्हाला दाखवतो आत्ता.
माझ्याकडे पाणी हो, गौरीसाठी उभारवाला.
हे बघा, फक्त चुलीसाठी यांनी बनवलंय, इतकं भारी वाटतंय ना, मला जाम आवडलंय हे. इकडे भाकऱ्या तयार होतात आमच्यासाठी. धूर खूप लागतंय तुम्हाला. <laughs> धूर झालाय. मस्त, हा एरिया खूप भारी आहे. तर मंडळी आता आरती वगैरे झाली आहे, आता आम्ही जेवायला बसलोय. जेवण झालं की लगेच निघायचं ना, तर तुला यायचं घरी. तर चला येऊ. शुभ सकाळ मंडळी. काल काय झालं माहिती आहे, रात्री रात्री आलो आणि Prashant पण 2 दिवस झोपला नव्हता, डेकोरेशन गणपतीची तयारी, त्यामुळे तो पण एकदम झोपेला आला आणि त्याची नाईट शिफ्ट होती, त्यामुळे मग त्याच्याच बाईकवरनं आम्ही आलो घरी. आणि तो आडवा झाला बेडवरती थोडा, म्हणजे रेस्ट करायला गेला, तासभर होता म्हणून. मग त्याला बघून मला पण थोडी पेंग आली, मग मी पण आडवा झालो तो. मग नंतर मग एडिट केला व्हिडिओ, पण नंतर एक टेक, शेवटचा टेक घ्यायचं काही म्हणजे इच्छा नाही झाली की बाबा चला उभं राहून बोलूया. काल खूप मजा आली. आपला गणपती बाप्पा तुम्ही पाहिलात. त्यानंतर भेलसईला गेलो, Prashantच्या घरचा गणपती बघितला, त्यांचं जे गावचं मंदिर आहे ते बघितलं. त्यानंतर काका वगैरे असे सगळी मंडळी भेटली, सगळे एकदम मस्त मनमिळाऊ आणि प्रेमळ होते. आणि तिथून आपण गेलो माझ्या रजू आत्याकडे. तिला भेटलो, खूप दिवसांनी भेटला. मग बरंचसं बोललो आपण, टेक छोटे थोडे थोडेच घेतले, पण खूप वेळ आम्ही बोललो. आणि त्यानंतर पुन्हा Prashantच्या घरी येऊन जेवून आम्ही आलो इकडे घरी. तर असा होता आपला व्हिडिओ.
आता जर चॅनलवर नवीन असाल तर लाल कलरचं बटन आहे ते दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन आहे ते घंटा वाजवा, म्हणजेच काय होईल, पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. आणि लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपले 1K होण्यासाठी फक्त 60 सबस्क्रायबर पाहिजेत. त्यामुळे व्हिडिओ आपली लिंक शेअर करा व्हिडिओची. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.